गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. कर्तव्य बजावत असताना दिल्ली या ठिकाणी हृदयविकाराच्या झटक्यानं मेजर संदीप घोडेकर यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर आज संगमनेरमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले गेले. तर त्यांच्या निधनामुळे संपूर्ण संगमनेर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. सजवलेल्या रथातून मेजर घोडेकर यांची अंत्ययात्रा घोडेकर मळा येथील त्यांच्या निवासस्थानापासून निघाली. अकोले नाका, दिल्ली नाका, पुणा रोड मार्गे ही अंत्ययात्रा अमरधाममध्ये पोहोचली. हजारो नागरिकांनी कर्तव्यनिष्ठ वीरपुत्राला अखेरचा निरोप दिला. तर अंत्यविधीस्थळी केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच CRPF आणि स्थानिक पोलीस दलाच्या वतीनं मेजर संदीप घोडेकर यांना शासकीय इतमामात मानवंदना दिली गेली. यावेळी उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. कर्तव्यावर असताना वीरमरण आलेला हा आमचा मुलगा गावाचा गौरव आहे, असं अनेकांनी नमूद केलंय. अंत्यविधी प्रसंगी मेजर घोडेकर यांची पत्नी वर्षा घोडेकर, आई परिगाबाई, त्यांचा लहान मुलगा यांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या दुःखद प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांसह अधिकारी आणि कर्मचारी हजर होते. तर अनेक सामाजिक, राजकीय, शासकीय अधिकारी सर्वांनी पुष्पचक्र अर्पण करून मेजर घोडेकर यांना श्रद्धांजली अर्पण केली. शेकडो ग्रामस्थ, सहकारी, मित्र आणि नागरिकांच्या उपस्थितीमध्ये मेजर संदीप घोडेकर यांच्यावर आज सकाळी 11 वाजता अमरधाममध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले.
आज उपस्थित कालच्या संगमनेरचे वीर जवान संदीप घोडेकर कर्तव्यावर असताना दुःखद निधन झाले, शहीद झाले. भाऊ अधिवेशनाला असल्यामुळे मुंबई येथे काल सकाळी भाऊंना ज्ञानेश्वर करपेंचा फोन आला. तेव्हापासून दिल्ली येथे नातेवाईकात सतत संपर्कात होते. एक अडचण आली असता देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री मंत्री शिंदे साहेबांना कल्पना दिली असता त्यांनी सर्व सूत्रे हरवली. त्यांच्या दुःखात आमचा खताळ परिवार आपण सर्वच आहोत. तसेच मेजर संदीप घोडेकर यांना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील व आमच्या खताळ परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
आपला एक भूमिपुत्र, आपला एक तरुण मित्र संदीप किसन घोडेकर यांचं देशाची सेवा करत असताना त्या ठिकाणी ते शहीद झाले. तर खूप मोठा धक्का निश्चितपणाने आपल्या सर्वांना झालेला आहे. सर्वांनी सांगितलं त्याप्रमाणे संदीप घोडेकर हे एक उमदे तरुण व्यक्तिमत्व होतं. सदैव ते यायचे, सर्वांना भेटायचे, असं एक उमदं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या परिवारासाठी तर तो आधारस्तंभ होता. लहानपणापासूनच त्यांनी, आता आपण ऐकलं की मालपाणी उद्योग समूहामध्ये काम केलं, त्यांची भगिनी काम करते, त्यांच्या सर्व म्हणजे मातोश्रींनी पण काम केलं. तर असं एक कष्टातून वर आलेलं हे कुटुंब आहे आणि त्यामुळे इतकं एक चांगलं कर्तव्य दक्ष आणि कर्तबगार असं व्यक्तिमत्व आपल्यातून हरपलेलं आहे. त्यांच्या जाण्यामुळे सर्वांनाच खूप दुःख झालेलं आहे, परंतु विशेष दुःख त्यांच्या मातोश्री परिगाबाई आणि त्यांची सुविद्य पत्नी दुर्गा वर्षा हे खरं म्हणजे अत्यंत त्यांचं दुःख हे त्या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकत नाही. इतकं मोठं दुःख वर्षाताई आणि परिगाताई यांना झालेलं आहे. आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आता इंद्रजी थोरात यांनी सांगितल्याप्रमाणे जे लोक आपल्या देशासाठी प्राण देतात, निश्चितपणाने त्यांची स्मृती आपल्या मनामध्ये आणि आपल्या कृतीमध्ये आणि त्यांचं कुठेतरी योग्य अशा पद्धतीने स्मृतीस्थळ झालं पाहिजे असं त्यांची सूचना अतिशय चांगली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने संदीप घोडेकर यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
सुखदेव गाडेकरसह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.